नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष दिनेश खाडे हे प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढणार. दिग्रसचे रुग्णसेवक म्हणून परिचित असणारे दिनेश शामराव खाडे हे प्रभाग क्रमांक पाच मधून महायुतीने उमेदवारी दिल्यास नगर परिषद दिवर दिग्रसची निवडणूक लढणार आहेत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे दिग्रस शहराध्यक्ष दिनेश खाडे हे रुग्णांच्या मदतीकरिता चोवीस तास उपलब्ध असतात. रक्तदान शिबिर आयोजित करून त्यांनी सामाजिक उपक्रमात अग्रेसर असल्याचे त्यांनी अनेक वेळा दाखवून दिले. तर कोविड काळात रुग्णांना रुग्णालयात पोहोचवणे, दुर्दैवाने कोविड काळात मृत पावलेल्या व्यक्तीवर त्यांनी अनेक वेळा अंत्यसंस्कार केले. राजकीय, सामाजिक व शैक्षणिक कार्यात वयाच्या अठराव्या वर्षापासून कार्य करण्याची त्यांची प्रतिमा आहे. पक्षाच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन जनतेला न्याय मिळवून देण्याचे कार्य त्यांनी अनेक वेळा केले. तसेच पूरग्रस्तांना त्यांनी अनेक वेळा मदत केली. त्यांचे कार्य बघून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष योगेश धानोरकर यांनी त्यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या दिग्रस शहराध्यक्षपदी नियुक्ती केली. जर का महायुतीने उमेदवारी दिल्यास अनुसूचित जातीकरिता राखीव असलेल्या प्रभाग क्रमांक पाच मधून निवडणूक लढणार असल्याचे दिनेश खाडे यांनी यावेळी सांगितले. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.